महा लोकशाही विकास आघाडी लढवणार लोकसभा निवडणूक. प्रस्थापितांना लगाम लावण्यासाठी संयोजक ॲडव्होकेट रोठेंनी घोषित केली उमेदवारी. महा लोकशाही विकास आघाडीच्या वतीने buldhana लोकसभा मतदारसंघातून अस्लम शहा हसन शहा हे निवडणूक लढवणार असून 2 एप्रिलला ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती आघाडीचे संयोजक ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांनी दिली. आज 30 मार्चला buldhana येथील पत्रकार भवनात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी अस्लम शहा हसन शहा यांची उमेदवारी घोषित केली. प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांची लढाई लढण्यासाठी महा लोकशाही विकास आघाडीच्या वतीने निवडणुकीच्या रिंगणात उमेदवार उतरवण्यात येत असल्याची माहिती यावेळी ॲडव्होकेट रोठे यांनी दिली. या पत्रकार परिषदेला अस्लम शहा हसन शहा यांच्यासह सुरेखाताई निकाळजे, संजय एंडोले, श्रीकृष्ण कोकाटे पाटील, गुणवंत पाटील, अलकाताई खांडवे, पंचकुलाबाई गवई, हभप गजानन महाराज झांबरे, जाकीर शहा यांच्यासह इतरांची उपस्थिती होती.
आझाद हिंद शेतकरी संघटनाच फक्त राजकीय जनसंग्रामात उतरली. का उतरली त्याच्या मागची भूमिका आम्ही या ठिकाणी मांडली. प्रस्थापितांना थांबवून विस्थापितांची लढाई लढण्यासाठी आझाद हिंद शेतकरी संघटना मैदानात उतरली. यानंतर लोकशाहीची पुन्हा निवडणूक होणार नाही या भीतीनं आम्ही यावेळेस लोकशाहीची ही उमेदवारी घेऊन निवडणूक रणसंग्रामात उतरलेलो आहे. यानंतर कोणतीही निवडणूक होणार नाही. यानंतर हुकुमशहाची पद्धत भारतात सुरू होणार आहे. म्हणून त्या पद्धतीला थांबवण्यासाठी अबकी बार 400 हे थांबवण्यासाठी एक उमेदवार म्हणजे आमच्या buldhana जिल्ह्यातला उमेदवार रणसंग्रामात उतरला. ही भूमिका मांडण्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद घेतली. आमच्यासोबत 12 राष्ट्रीय घटक पक्ष आहेत, आझाद हिंद शेतकरी संघटना आहे, वामन मेश्राम साहेबांची भारत मुक्ती मोर्चाची पुढील दुसऱ्या यादीतले सगळे उमेदवार आम्ही संयुक्त विद्यमानाने उभे करणार आहोत. ही आमची भूमिका आहे. आमचा उमेदवार गरीब आहे, शिक्षित आहे, जाण आहे, सामाजिक कार्यकर्ता आहे, पत्रकार आहे. आजही ऑटो चालवतो, चाय बेचता था नहीं, आज भी ऑटो चलाता चालवत आहे. ऑटोमधून प्रचार करणार आहे आणि त्याचबरोबर हेलिकॉप्टरमधून प्रचार करणार आहे. कारण आमची टिंगल टवाळी उडवणाऱ्यांना आम्ही हे उत्तर देणार आहोत की आमचा उमेदवार हेलिकॉप्टरमधून प्रचार करणार.
चिन्ह काय तुमचं चिन्ह?
आमचं चिन्ह लवकरच जाहीर होणार आहे. आता 8 तारखेला आम्ही ती प्रक्रिया कंप्लीट केलेली आहे. 3 चिन्ह आम्ही संभाव्य चिन्ह दिलेले आहेत, त्यापैकी एक चिन्ह आम्हाला मिळणार.
शेवटीपर्यंत ठाम राहणार.
शेवटीपर्यंत ठाम राहणार नाही. आजपर्यंत जी भूमिका घेतली तिच्यावर ठाम राहिलेलं आहे. 30 वर्षात ठाम राहिलो तर 30 दिवसात भूमिका बदलण्याचा प्रश्नच नाही. हा प्रश्नच माझ्यासाठी चुकीचा आहे.